हा लेकाचा बैताड गण्या अजून नाही आला. डेटला किती उशीर करून राहिला. बाकीचे लवर तर पहिलेच येऊन बसतात, मस्त टेबल बुक करून राहतात आणि इकडे मलाच पहिले येऊन टेबल बुक करायला लागून राहिला.
Hello madam, good evening. आपली ऑर्डर काय आहे सांगता का थोडं? मी घेऊन येतो.
अरे थांबणार रे, माझा boyfriend नाही आला अजून.
काय, तुम्ही boyfriend ची वाट पाहत आहात का मगापासून? असा कोणता मूर्ख आहे की एवढ्या चांगल्या girlfriend ला तो वाट बघायला लावतो? मी जर असतो ना मॅडम, तर अगोदरच येऊन मस्त टेबल बुक केला असता आणि टेबलवर मस्तपैकी फुलं वगैरे असे सजवून टेबल एकदम डेकोरेट केला असता मॅडम. माझ्या girlfriend च्या आवडीचे चांगले चांगले पदार्थ मी अगोदरच ऑर्डर करून ठेवले असते मॅडम.
वाव, how romantic, किती छान. तू तर मस्त रोमॅन्टिक आहेस रे. तुझी girlfriend तर खूपच नशीबवान आहे.
नाही मॅडम, मला girlfriend नाही.
काय, तुला girlfriend नाही आहे?
आहे ना मॅडम, girlfriend नाही आहे मला.
पाहिजे का, तू एवढा चांगला आहेस तर तुला girlfriend नाही आणि इकडे आमच्या गण्याला ना रंग ना रूप ना गुणात आहे आणि त्याला माझ्यासारखी डॅशिंग स्मार्ट girlfriend भेटली तर कदर नाही त्याला. उलट तू तर किती स्मार्ट आहेस रे.
आता काय करता मॅडम, दात आहेत तर चणे नाही आणि चणे आहेत तर दात नाही. आता काहीला दात नसतात पण चणे असतात बुवा.
म्हणजे?
म्हणजे काय मॅडम, तुमचा तो जो कोणी boyfriend आहे ना, त्याला तुमच्यासारखी girlfriend मिळाली आणि माझ्यासारख्याला कोणीच नाही यावं म्हणून म्हटलं हे असं.
हां, बरोबर बोललास तू. खरंच रे, तुला ना एखादी girlfriend पाहिजेच होती.
आता मॅडम, आमचं नशीब कुठं एवढं चांगलं आहे की बा तुमच्यासारखी सुंदर girlfriend मिळेल.
काय, मी सुंदर आहे काय?
मग काय तर मॅडम, तुम्ही किती सुंदर आहे हे तुम्हाला माहीतच नाही. आम्हाला कदर आहे सुंदरतेची, आम्ही पुजारी आहोत सुंदरतेचे. You are looking very gorgeous madam.
Wow, किती छान बोलतोस रे तू आणि इंग्लिश पण किती छान बोलतोस. नाही तर आमचं हे अडाणी गण्या पा.
एक विचारायचं आहे मॅडम तुम्हाला की बा तुम्ही एवढ्या सुंदर आहात, एवढ्या बुद्धिमान आहात, मग त्या गण्याच्या नादी तुम्ही कशा काय लागल्या? नाही म्हणजे मला एवढंच विचारायचं आहे की बा तुम्ही कशा काय फसल्या? तसं पाहिलं तर मला हा अधिकार नाही आहे मॅडम, पण बा तुम्ही एवढ्या सुंदर आहात म्हणून मला थोडंसं वाईट वाटलं, म्हणून मी तुम्हाला विचारतो.
जाऊ दे आता.
एकदम बरोबर मॅडम, जाऊच द्या आता तुम्ही.
अरे पण काय जाऊ देऊ?
त्या गण्याला जाऊ द्या.
काय?
मॅडम, करा ना break up त्या गण्याशी.
काय, गण्याशी break up?
हो ना मॅडम, मग काय तर, गधे च्यवनप्राश खाऊन राहिले आणि आम्ही.
किती छान बोलतोस रे तू.
मॅडम, मी छान तर बोलतोच, पण योग्य तेही बोलून राहिलो ना. तुम्ही करून टाका ना त्या गण्याशी break up.
अरे हो, पण गण्याशी मी जर break up केलं तर मला दुसरा boyfriend नाही का शोधा लागेल?
मग शोधा ना मॅडम, शोधलं म्हणजे आपोआप सापडते. तुम्ही प्रयत्न तर करून बघा. हा, कदाचित तुम्हाला तुमच्या आजूबाजूलाच कोणी मिळू शकते.
हां, शोधा तर लागलच ना आता. अरे कुठे शोधू? अरे हो, अरे तूच तर आहे सिंगल, मग तूच बन ना माझा boyfriend. तू का नाही बनत मग माझा boyfriend?
काय, मी? अरे वा मॅडम, it's my pleasure. मी जर तुमचा boyfriend बनलो तर हे माझं खूप मोठं नशीब आहे. I will be very very happy madam. Thank you, thank you, thank you.
हे वाव, नवा boyfriend मिळाला मला. अरे पण थांब हं, आधी ना मला गण्याला सांगावं नाही लागेल का? थांब, मी त्याला थोडं फोन करून सांगून देते आणि त्याच्याशी मला break up नाही करावं लागेल का? आणि तो आता थोड्याच वेळात येणार पण आहे, मी आता त्याला काय सांगायचं, आधी मला प्लॅनिंग नाही करावं लागेल का? थांब थोडासा आता. हां हॅलो गण्या, आता आपलं break up बिलकुल, आता मला भेटायला यायचं नाही तू. break up झाला आजपासून आपलं.